त्याच्यामध्ये कंपल्सरी त्या लोकांना इम्प्लिमेंटेशन करावं लागणार आहे.
तुम्ही जे मुद्दे मांडलेत असंघटित क्षेत्रातील कामगार, तर याला धरूनच जे गिग कामगार आहेत, कंत्राटी कामगार आहेत, यासारख्या वर्गासाठी हा कायदा का क्रांतिकारी आहे असं म्हटलं जात आहे?
आज जर तुम्ही गीग कामगारांना बघाल ना, तर त्यांच्याकडे ते ज्या पद्धतीने काम करतात आहे, आज एखादा प्लॅटफॉर्म वर्कर, गीग कामगार ज्या पद्धतीने काम करतोय त्याला कुठलीही सुरक्षितता नाही आहे. या सुरक्षितता मिळण्यासाठी त्याला आज आपण त्या कामगार म्हणून त्याला जेव्हा त्याला संबोधित होणार आहे तो त्यावेळेला त्या कामगार त्याच्यामध्ये त्याला किमान वेतन त्याचा बेनिफिट मिळणार आहे, त्याला ग्रॅच्युटी कंपल्सरी मिळणार आहे, त्याला त्याचं PF वगैरे मिळणार आहे. या सगळ्या लोकांना गीग वर्करचा जर हा कायदा आपण इम्प्लिमेंट झाला ज्या पद्धतीने होणार आहे, ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये contractual labours, gig workers, platform workers या सगळ्या लोकांना जो बेनिफिट, आणि आज आपल्याकडे ज्या पद्धतीने काम चालते त्याच्यामध्ये या कॉन्ट्रॅक्च्युअल लेबर लोकांना FTCच्या, आता कॉन्ट्रॅक्च्युअल लेबर्स आहे, FTCची लोकं आहे, म्हणजे फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्टवाले लोक आहेत, या सगळ्यांना या कायद्याचा जो फायदा मिळणार आहे. आता FTCमध्ये आपण किमान 3 वर्ष 5 वर्षाची आपण काम करणारी लोकं घेतो. त्या 3 वर्ष काम करणारी लोकं, 5 वर्ष काम करणाऱ्या लोकांना आहे ना आता यापूर्वी कुठलाही बेनिफिट मिळत नव्हता. आज FTCमध्ये काम करणाऱ्या लोकांना पण या कायद्याचा फायदा मिळणार आहे. त्यांना इमिजिएटली 1 वर्षानंतर त्यांचा ग्रॅच्युटीचा पण बेनिफिट मिळणार आहे, त्यांना PFचा पण बेनिफिट मिळणार आहे आणि इतर काही पण जे जे बेनिफिट्स आहेत त्या लोकांना ते सगळे ताबडतोब वापरायला मिळणार आहे.
यामुळे कामगारांची जी आर्थिक स्थैर्य आहे त्यांची आणि एकूणच कुटुंबाची, ही कितपत सुधारेल आणि पुढल्या 5 ते 10 वर्षामध्ये काय चित्र असेल? कारण थोडा वेळ तर लागेल या सगळ्या गोष्टीला.
या कायद्याच्या इम्प्लिमेंटेशनमुळे त्यांची आर्थिक स्थिरता एवढी चांगली येणार आहे. आज गीग वर्कर्ससारखा कामगार आहे किंवा प्लॅटफॉर्म वर्करमध्ये काम करतो, जो कॉन्ट्रॅक्च्युअल काम करतो, ह्या लोकांना स्वतःची इनसेक्युरिटी काहीच नसते. ती सेक्युरिटी देण्याचं काम आहे ना या कायद्याने आज आपल्याला दिलेलं आहे. त्यांच्या त्या सेक्युरिटीमुळे त्यांच्या घर म्हणजे जे काय त्यांच्या फॅमिली असेल, त्यांची हे लोकं असेल, त्या लोकांना याचा फायदा एवढा होणार आहे की त्यांची सेक्युरिटी उद्या कॉन्ट्रॅक्च्युअल लेबर म्हणून कोणालाही काढून टाकतात, कोणालाही कुठेही कुठलंही ऑथरायझेशन लेटर किंवा त्यांना अपॉइंटमेंट लेटर देत नाही. आज हा कायदा जर इम्प्लिमेंट केला ना तर त्यांना कंपल्सरी अपॉइंटमेंट लेटर द्यावे लागतील, त्यांना वर्षानंतर त्याला त्यांचा ग्रॅच्युटी चालू करून द्यायला लागेल, त्यांना PF चालू करून द्यायला लागेल आणि त्यांची जी फायनान्शियल परिस्थिती आहे, त्याचा जो आर्थिक हे आहे ती एवढ्या चांगल्या पद्धतीने त्याला राबवता येईल की पुढच्या 2 वर्षामध्ये तो कॉन्ट्रॅक्च्युअल कामगार असला तरीसुद्धा त्याला बेनिफिट सगळे मिळणार.
हां, म्हणजे आधी जी मनमानी चालायची ती आता अशी चालू शकणार नाही की कुठल्याही कामगाराला कधी